सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने शिवस्मारक सभागृहात पत्रकार दिनानिमित्त पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान सोहळा डॉक्टर शिवरत्न शेटे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. वृत्तपत्रे ही माणसांचा श्वास आणि संजीवनी आहेत. पत्रकारांनी आपले आरोग्य जपले पाहिजे. ज्यावेळी निराशाजनक स्थिती वाटेल तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सकारात्मक दृष्टिकोन आठवावा, त्यामुळे जीवनात त्रास जाणवणार नाही, असे प्रतिपादन शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी येथे केले.
आपापल्या शहराचे ड्रोन शूटिंग करा आणि पाच वर्षानंतर एवढी झाडी लावा की ड्रोन कन्फ्यूज झाला पाहिजे कुठे उडतोय म्हणून. आणि काय अवघड नाही हो म्हटलं. मी एक संकल्पना मांडली, बावन्न विद्यार्थ्यांची नाव टाकायची त्या, आणि लावतानाच जे काही रोप आहे ना पाच सात सात दहा फूट उंच लावा, त्याला संरक्षक कठडा आणि बावन्न विद्यार्थ्यांची नावं बावन्न आठवड्याची दत्तक द्यायची. म्हणजे दररोज दोन लिटर पाणी त्या प्लास्टिकच्या बॉटलला वात अशी त्या विद्यार्थ्यांनी नेऊन ठेवावं. दर आठवड्यामध्ये एक आठवडा एकाला द्यावा. बावन्न. यातनं काय होणार आहे की बावन्न विद्यार्थ्याला वाटेल की हे झाड मी संगोपन केलेलं आहे. लोक सहभागातूनच विकास होतो, एकटा दुकटा पॉलिटिशियन काही करू शकत नाही. हे तलाव आहे, मी पोपटराव पवार आले होते तेव्हा म्हटलं हा सिद्धरामेश्वराचा तलाव आहे ना, म्हटलं जेसीबी पॉकलेंनी नाही खोदलेला, बाराव्या शतकामध्ये दुष्काळावरती मात करण्यासाठी हिंदुस्थानाच्या इतिहासातला पहिला तलाव हा आहे आपला. माझी नम्र विनंती आहे पत्रकारांनी, कुठली बाहेरची माणसं आली तर सांगा ना, आपलं आपल्याला वाचवावं लागणार, मार्केटिंग करायला दुसरं कोणी येणार नाही आपल्याला. आणि मी एक दुसरं उदाहरण कायम देत असतो आदर्श पत्रकारितेचं, ते म्हणजे प्रज्ञा अत्रेंचं मराठा दैनिक मराठामधलं संपादकीय वाचण्यासाठी, जसं निळकंठ खाडिलकरांचे एकही संपादकीय मी चुकवायचो ना नवाकाळचे, नवाकाळ घ्यायचो त्याच्यासाठी. जसे उमेशजी म्हणत होते ना, आजही माझ्याकडं म्हणजे मुझफ्फर हुसेन पासून ते सगळे अगदी काश्मीर पासूनची सगळी कात्रण आहे. माझाही तो छंद होता, त्यामुळे विषय कोणताही असो आम्ही बोलू शकतो. त्याचे credit goes to newspaper only. दुसरं.
यावेळी विचारमंचावर मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रशांत जोशी, दैनिक दिव्य मराठीचे संपादक महेश रामदासी, दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, दैनिक एकमतचे संपादक संजय येऊलकर, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजयकुमार देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर कवेकर, दशरथ वडतिले, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रमिक पत्रकार संघाचे खजिनदार किरण बनसोडे यांनी केले, तर सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर संघाचे उपाध्यक्ष आफताब शेख यांनी आभार मानले.